लोकसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री Ajit pawar यांच्याकडून धमक्या दिल्या जात असताना अशा धमक्यांना घाबरू नका, यांना दुरुस्त करण्याची वेळ आली आहे, अशा शब्दात Sharad Pawar यांनी कार्यकर्त्यांना धीर दिला. तुम्ही किती धमक्या दिल्या तरी तुमच्या धमक्यांना भीक न घालणारी ही अवलाद आहे, असे Sharad Pawar म्हणाले. बारामतीत Sharad Pawar यांनी जिरायत भागाचा दौरा केला. घड्याळाला मतदान केलं नाही तर पाणी मिळणार नाही, ऊस कारखान्याला जाणार नाही, अशी मजकूर असणारी चिठ्ठी Sharad Pawar यांनी यावेळी वाचून दाखवली. त्याचबरोबर Sharad Pawar यांनी Ajit pawar यांच्यावर जोरदार टीका केली. जनाई शिरसाई योजनेच्या कामाची जबाबदारी मी ज्यांच्यावर दिली त्यांनी ती पार पाडली नाही. गेल्या वीस वर्षापासून मी स्थानिक विषयात लक्ष घालून नव्हतो, परंतु आता मी स्थानिक विषयात लक्ष घालून माझी जबाबदारी पार पाडणार आहे, असे Sharad Pawar म्हणाले. Sharad Pawar यांच्या वयावर अनेक जणांनी टीका टिप्पणी केली. यावर Sharad Pawar यांनी पलटवार करत मिश्किल टिप्पणी केली. Sharad Pawar म्हणाले की अनेक जण माझं वय काढतात, आता तुम्ही राजकारणातून निवृत्त होऊन घरी बसले पाहिजे अशी टीका करतात. त्यांना मी सांगू इच्छितो की माझ्या वयावर जाऊ नका, हा गडी कधी थांबला नाही आणि थांबणार सुद्धा नाही, असे Sharad Pawar म्हणाले. ज्या लोकांनी माझी साथ दिली त्या लोकांना मी कधीच वाऱ्यावर सोडणार नाही, शेवटपर्यंत जनहिताचे काम करणार, असे Sharad Pawar यांनी विधान केले.